सकाळची वेळ होती. सावित्रीताईंच्या मुलाचे नवीनच लग्न झाले होते. परंतु सावित्रीताई सुनेला स्वतःच्या तालावर नाचवायचे म्हणून तिच्या नुसत्या चुका काढण्यासाठी प्रत्येक गोष्टीत तिला चुकीचे ठरवायची. लग्न झाल्यावर काही दिवसांनी त्यांची सासूनबाई तिच्या खोलीतून सलवार सूट घालून बाहेर आली. तेव्हा तिची सासू सावित्रीताई पाहून भडकली आणि म्हणाली, अगं हे काय सुनबाई, ड्रेस घालून आलीस? तुझ्याकडे तरी एक ड्रेस नव्हता आणि आम्ही तुला आणून दिला नव्हता, मग कोणी दिला तुला हा ड्रेस? सासूचे बोलणे ऐकून सीमा घाबरून म्हणाली, आई, हा ड्रेस तर तुमच्या मुलानेच मला काल बाजारातून आणून दिला आहे. त्यात काय आहे ना, साडीमध्ये मला खूप गरम होतं. सीमा पुढे काही बोलणार होती की सावित्रीताई रागाने म्हणाल्या, गरम होतं म्हणजे भारतात काय तू एकटी आहेस का? साडीत गरम वाटतं म्हणायला तुला? नवऱ्याने आणून दिला ना हा ड्रेस, त्याला काय कळणार घरात सुनेने कसे राहायचे असते? ड्रेस घेण्यापूर्वी मला तरी विचारायला हरकत नव्हती का? मी बघ ना इतक्या वर्षांपासून साडीच नेसते. घरात कोणी पाहुणा आला तर तुला बघून काय म्हणतील? अजून लग्नाला 6 महिनेही झाले नाहीत आणि तू ड्रेस घालून फिरत आहेस. अगं मी ढगात गेल्यावर जे करायचे ते कर, पण माझ्या जिवंतपणी हे सगळं चालणार नाही. सासूचे हे बोलणे ऐकून सीमा समोर उभे असलेल्या आपल्या नवऱ्याकडे म्हणजे विजयकडे पाहून म्हणाली. ती डोळ्यांनी जणू त्याच्याकडे तक्रारच करत होती. विजय पुढे येऊन सावित्रीताईंना म्हणाला, आई, सीमाने मला ड्रेस आणा असं सांगितलं नव्हतं, मी स्वतःहून तिला ड्रेस आणला आहे. मग तू तिला का रागवतेस? मला बोलली, तुला काय बोलायचे ते मला बोल. हे ऐकता सावित्रीताई मोठ्या आवाजात म्हणाल्या, अरे गाढवा, तुझ्या बायकोला ह्या घरात येऊन अजून 6 महिनेही झाले नाहीत आणि तू तिची बाजू घेतोस? गप्प बस, जास्त आगाऊपणा करू नकोस. आणि तू ग महाराणी, आता कपडे बदलणार आहेस की अशीच या ड्रेसमध्ये उभी राहणार आहेस? सासूचं बोलणं ऐकून सीमाच्या डोळ्यात पाणी आलं. ती रडत रडत तिच्या खोलीत निघून गेली. तिच्या मागोमाग विजयही खोलीत गेला. खोलीत गेल्यावर सीमा विजयला म्हणाली, रागाने म्हणाली, हे सगळं तुमच्यामुळे झाले बरं का. तुम्हाला माहीत आहे ना की तुझ्या आईला मी घातलेला ड्रेस अजिबात आवडत नाही, मग तूही मला ड्रेस का आणून दिलास? विजय सीमाचा हात धरून तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता, पण सीमाने त्याचा हात झटकून टाकला. आज सावित्रीताईंनी तिला नीटच दाखवून दिलं होतं की त्यांच्या परवानगीशिवाय घरात काहीही होणार नाही. सीमा आता घरात घाबरलेली आणि दबलेली राहायची. डोक्यावरून पदर थोडा जरी सरकला की ती पटकन ओढून घेत असे. एक दिवस घराबाहेर कपडे विकणारा माणूस आला होता, जो गाऊन विकत होता. सावित्रीताईंनी सीमाला आवाज देऊन बाहेर बोलवलं. सीमा बाहेर आली आणि बघितलं तर तिची सासू तिला गाऊन घालायला सांगत होती. सीमा हळू आवाजात म्हणाली, आई, मी गाऊन तर घालत नाही. त्यावर सावित्रीताई हसून म्हणाल्या, अरे तुला कोण गाऊन घाल म्हणतोय? हे गाऊन माझ्यासाठी घेत आहे मी.
या उन्हाळ्यात मला साडी घालून झोपायला अजिबात जमत नाही. आणि तसंच माझी सासू जिवंत आहे का मला बघायला? सासूचं बोलणं ऐकून सीमा आश्चर्यचकित झाली आणि मनात विचार करू लागली, मग माझंही असंच का? म्हणजे सासू गेल्यावरच मला स्वातंत्र्य मिळणार. सासू म्हणाली, अरे आहेस कुठे तू? कुठे हरवलीस? दिवसाढवळ्या स्वप्न पाहतेस की काय? असं म्हणत सावित्रीताईंनी स्वतःसाठी 2 कॉटनचे गाऊन घेतले आणि घरात गेल्या. सीमा मात्र आश्चर्यचकित होऊन सासूबाईंचं वागणं पाहत होती. दिवस जसजसे जात होते तसतसे सासूबाईंचं सीमावरचं नियंत्रण वाढतच चाललं होतं. एकदाच घरी पाहुणे येणार होते म्हणून सावित्रींनी छोलेची भाजी बनवायला सांगितली. रात्रीचं सीमाला चणे भिजवायला सांगितले होते. सीमा तिच्या पद्धतीने चणे भिजवले, पण दुसऱ्या दिवशी चणे पाहून सावित्रींना राग आला. त्या सीमाकडे जाऊन म्हणाल्या, अगं तुला इतके चणे भिजवायला कोणी सांगितलं होतं? पण फक्त 4च लोक जेवायला येतात. तुला काय वाटलं, लग्नात मोठं तोंड उघडेल का म्हणून तू इतके चणे भिजवलेस? सीमा थोडी घाबरून त्या चण्यांकडे बघतच होती. पाहुणे येण्याआधी सीमाने सगळा स्वयंपाक तयार करून ठेवला होता. एक एक पदार्थ सासूला दाखवून बनवला होता, जेणेकरून पुन्हा काही चूक होऊन ओरडा खावा लागणार नाही. काही वेळाने पाहुणे आले. जेव्हा पाहुण्यांनी जेवण केले तेव्हा सगळ्यांनी सीमाच्या हातच्या स्वयंपाकाची खूप प्रशंसा केली. सावित्रीताईंना जास्त आवडणारी छोलेची भाजी आता संपलीच होती. सगळी भाजी संपल्याचं दिसत होतं. पाहून सीमाने एक मोठा श्वास सोडला. पण आता तिला कळलं होतं की तिची सासूबाई खूप कंजूस आहे. पाहुणे जेवायला येणार आहेत असं सांगितलं की अगदी कमीच जेवण करतात. त्या दिवशी पाहुणे निघून गेल्यावर विजय सावित्रीताईंना म्हणाला, आई, सीमाचा अंदाज किती अगदी बरोबर होता. तू उगाच तिला ओरडत होतीस. मी तर म्हणतो तू सगळं तिच्यावर का सोपवत नाहीस? मी तुला सगळं विचारून करते, अगदी नीटनेटकी करते, आणि तरीही तू तिला कुठल्याही गोष्टीवर ओरडत असतेस. मुलाचे म्हणणं ऐकून सावित्री त्याच्यावरच ओरडल्या, काय रे, ही सगळी कामं व्यवस्थित करते? अरे हे माझं घर आहे आणि मीच या घरात मालकीण आहे. इतक्या वर्षांपासून हा सगळा प्रपंच मी एकटी सांभाळते. जर मी हिच्यासारखी काम केली असती ना तर इतका मोठा प्रपंच कधीच उभा राहिला नसता. अरे तुझ्या बायकोला उधळण करायची सवय आहे. तिने जास्तीत जास्त चणे भिजवले त्यावरूनच कळतंय बघ. तू म्हणतोयस त्याचप्रमाणे जर मी सगळं हिच्यावर सोपवलं तर ती माझ्या घराची वाटच लावेल. त्यामुळे जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या घरात माझ्या परवानगीशिवाय काही होणार नाही. आणि तुला जर माझं ऐकायचं नसेल तर मग माझं या घरात काय काम? आरामात राहा तुम्ही दोघे राजा राणी, आणि मला द्या सोडून एखाद्या वृद्धाश्रमात. आणि असंही आजकालच्या मुलांकडून काय अपेक्षा ठेवायच्या? असं बोलून सावित्रीताई आपल्या डोळ्यातलं पाणी साडीच्या कडाने पुसू लागल्या. पण सीमा हे पाहून थोडी थोडं हलकं झालं आणि मनात विचार येऊ लागला, सासूने कुठल्या गोष्टी कुठे नेऊन टाकल्या आहेत बघा. तिचं मन धडधडू लागलं. आता अजून किती दिवस हिला सासूच्या हिटलरसारख्या वागणुकीला सहन करावं लागणार आहे. दुसऱ्या दिवशी विजयने त्याच्या आईला सांगितलं, आई, आज मी आणि सीमा दुपारी तिच्या माहेरी जाणार आहोत आणि रात्रीपर्यंत परत येऊ. हे ऐकून सावित्रीताई पुन्हा रागावल्यानंतर म्हणाली, हो का? मला आता या घरात विचारतंय कोण? आपल्या मर्जीचे मालक असावं सगळ्यांनी, असं सगळ्यांना वाटतंय. अरे विजय, मुलांनी सासरी गेल्यावर बसणं काही चांगलं नाही रे, कसं कळत नाही तुला? आईने असं म्हणताच विजय म्हणाला, आई तू काय बोलतेस? आता जमाना बदलला आहे आणि मी फक्त 2-4 तासांसाठी तर जातोय, यात वाईट काय आहे? खरं तर मला विचारायची गरज वाटली नव्हती, पण तरीही आम्ही काही न सांगता जात नाही ना. सीमाला तिच्या आईला भेटायचं खूप मन होतं म्हणून तिला घेऊन चाललोय आणि संध्याकाळी परत घेऊन येणार आहे. विजयचं असं ऐकून सावित्रींनी घर डोक्यावर घेतलं आणि म्हणाल्या, अरे आईला इतकंच भेटायचं वाटत असतं तर तिने एकदा तरी मला सांगितलं असतं. मी काय तिला नको म्हणणार होते का? पण मला मेलीला विचारते कोण? कोण बरोबर आहे? एक विधवा बाईची याहून जास्त काय इज्जत असते? आज जर तुझे वडील जिवंत असते तर मला हे दिवस बघावेच लागले नसते. आईचं बोलणं ऐकून विजय थक्क झाला. कोणास ठाऊक आई कोणत्या काळातल्या गोष्टी करत आहे. आजकाल अशा गोष्टी कोण बोलतं? खोलीत बसलेल्या सीमाला सासूचे बोलणं ऐकू येत होतं. ती खूप संतापली होती. क्षणभर तिला असं वाटलं की सरळ जावं आणि सासूला म्हणावं, मला तुमच्या मरणाची वाट पाहावी लागेल का? तेव्हाच तिला मोकळेपणाने श्वास घेता येता येईल. पण सोन्याची मर्यादा आडवी आली आणि तिने राग ओसंडून टाकला. तेवढ्यात विजय खोलीत आला आणि म्हणाला, आता का बसली आहेस? येतेस ना? सीमा रडवेल्या आवाजात म्हणाली, एवढं सगळं ऐकलंय, तुम्हाला खरंच वाटतं आपण जायचं? तुला माहीत आहे ना परत आल्यावर काय होणार? विजय रागाने सीमाकडे बघू लागला. काही होणार नाही, तू चल माझ्याबरोबर. तू स्वयंपाक बनवून ठेवलास ना, मग काळजी करू नको. असं म्हणत विजयने सीमाचा हात धरला आणि तिला घराबाहेर घेऊन गेला. आईला म्हणाला, आई आम्ही जातोय, संध्याकाळपर्यंत परत येऊ. बाहेरचं जेवण करून येऊ, बाहेरच जेवण करून येऊ. सीमा म्हणाली, तुझे जेवण बनवून वेळेत जेवण करून ठेवलं आहे. सावित्रीताई लगेच डोळे पुसायचं नाटक करू लागल्या. पण विजयने आईकडे दुर्लक्ष केलं आणि सीमाला घेऊन निघून गेला. खरं तर सीमा जाताना फार घाबरली होती. ती मनात म्हणाली, काय माहीत आता परत आल्यावर काय गोंधळ होईल. विजय तर सकाळी ऑफिसला जाईल आणि सासू भुकेल्यासारखी माझ्यावर तुटून पडेल. जेव्हा दोघे रात्री घरी परतले तेव्हा डोळ्यासमोरचं दृश्य पाहून त्यांना तर धक्काच बसला. विजयची बहीण सुमन घरी आली होती. तिने विजयला पाहताच रागाने विचारलं, विजय हे काय पद्धत आहे? तुम्ही दोघं जण आईला असं सोडून गेला होतात का? निघून गेलात रे. मी आले नसते तर काय झाले असते कोणाला ठाऊक. बरं झालं मी आईला फोन केला. आणि हे ऐकूनही विजयला काही समजत नव्हतं की ती काय म्हणते. ते दोघं जाताना तर त्याची आई अगदी व्यवस्थित होती, पण आता परत आल्यावर सावित्रीताई सोफ्यावर बेशुद्ध पडल्या होत्या. सीमा धावत सासूकडे गेली तर सुमीने तिला झोपवलं. आईचा बीपी वाढला आणि ती बेशुद्ध झाली. अरे बरे झाले की त्यावेळी आई मला फोनवर बोलत होती. मी आल्यावर पाहिलं तर स्वयंपाकघरात आईसाठी शिळ्या भाकरी होत्या. विजय, ही कशी पद्धत आहे तुझ्या बायकोची? तिला जाताना आईसाठी स्वयंपाक बनवून ठेवता आला नाही का? सीमा हे ऐकून ती आश्चर्यचकित झाली आणि लगेच म्हणाली, नाही ताई, मी तर आईसाठी गरम गरम भाकरी आणि भाजी बनवून गेले होते. सुमन म्हणाली, अच्छा, म्हणजे मी खोटं बोलते का? आईने मला फोनवर सांगितलं की ती रडत होती की तिला दुपारपासून काही खायला मिळालं नाही. किती किती निर्लज्ज आहात तुम्ही दोघे. आईला न विचारता बाहेर निघून गेलात. सीमा तर आपल्या सासूचे एवढे मोठे खोटे ऐकून दचकून विजयकडे पाहू लागली. विजय आईच्या मानसन्मानामुळे गप्प राहिला, पण तो सुमनला एवढं म्हणाला, सीमाने ताजं जेवण बनवलं होतं. आता हे आईच सांगू शकेल की शिळी भाकरी कुठून आली. विजयला रागाने म्हणाली, इथे आईची अवस्था कशी झाली हे दिसत नाही का तुला? शिळ्या भाकरीबद्दल काय विचारतोस आईला? आणि वहिनी, तू इथे उभी राहून काय करतेस? जा आणि आईसाठी थंडगार सरबत बनवून आण. सीमा शांतपणे स्वयंपाकघरात सरबत बनवू लागली. विजयही काही न बोलता आपल्या खोलीत निघून गेला. सीमाने पोळीच्या डब्यात पाहिले तर खरंच त्या शिळी भाकरी होती, पण त्या भाकरी तिने बनवल्याच नव्हत्या. भाकरी पाहता सीमाच्या मनात शंका आली, पण ती सासूला याबद्दल काहीच बोलली नाही. सीमाने सासूला सरबत दिला. काही वेळा सावित्रीताई उठून बसल्या आणि आपल्या मुलीशी सुमनशी बोलू लागल्या. तेव्हा सुमनने मुद्दाम सीमाला ऐकून म्हटलं, आई, मी काही दिवस इथेच राहणार आहे. माझा या दोघांवर काही भरवसाच नाही. हे दोघे तुझी व्यवस्थित काळजी घेत आहेत की नाही. हे ऐकून सीमाला खूप वाईट वाटले, कारण ती तर कधीही सासूच्या परवानगीशिवाय कोणतेच काम करत नव्हती. ती खोलीत जाऊन विजयला म्हणाली, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आपण बाहेर गेलो तर काहीतरी गोंधळ होणार म्हणून, बघा आता काय झाले. विजय म्हणाला, मी तर ह्याची कल्पनाही केली नव्हती, पण तू काळजी करू नकोस, अशा गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज नाही. पण सीमाला आपल्या नंदेचे तिरस्काराचे शब्द आठवून चीड येत होती. सुमन पुन्हा पुन्हा तिला ऐकून म्हणत होती की सीमाला व्यवस्थित घर सांभाळता येत नाही, सासूला जेवणही वेळेवर देता येत नाही. दुसऱ्या दिवशी सीमा रोजच्याप्रमाणे लवकर उठली आणि कामाला लागली. पण ती जेव्हा ती आपल्या सासूसाठी आणि नंदेसाठी चहा घेऊन आली तेव्हा त्या दोघींचे बोलणे तिच्या कानावर पडले. सुमन हसत हसत आपल्या आईला म्हणत होती, पाहिलं ना आई, माझी आयडिया कामी आली ना? माझी ऐकशील तर या फायद्यात राहशील. काल ते दोघे गेलेच होते ना, तेव्हाच तू गोंधळ करायला पाहिजे होता. तू कशी काय गप्प बसलीस? कोणास ठाऊक, त्यांनी जाण्याच्या आधी तुला येऊन काही विचारलं होतं का? सावित्रीताई ताठपणे म्हणाल्या, नाही विचारलं, म्हणूनच तर मला राग आला. सुमन हसत म्हणाली, आई, हे एक बरे झाले ना, माझ्याकडे शिळ्या भाकरी होत्या म्हणूनच तर मी पटकन घेऊन आले, नाहीतर तुझ्या सुनेचा माझ्या बोलण्यावर कधीच विश्वास बसला नसता.
पण आई, आता एक गोष्ट लक्षात ठेव बरं, आता तुला एकदम कडकच राहावं लागेल, नाहीतर हे दोघे मालक होतील आणि तू नोकर. आता तू बघशील, हे दोघे तुला न विचारता कुठेच जाणार नाहीत. हे ऐकून सीमाच्या पायाखालची जमीनच सरकली. दोघी मायलेकी इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतात हा तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. विजयला अजूनही असेच वाटत होते की आईचा बीपी वाढला होता. त्याला त्याची आई आणि बहीण अगदी निष्पाप वाटत होते. पण सीमाने ठरवले, आता बस, खूप झाले, मी आता असे होऊ देणार नाही. हे घर माझेही आहे, ते माझाही हक्क आहे आणि मीही माणूस आहे. त्यामुळे मला कुठे जायचे असेल तर ह्या दोघी तिला थांबवू शकणार नाहीत. खूप सहन केले मी, आता आणखी नाही. सीमाला समजले की तिच्याशी एक खेळ खेळला जात होता. जर ती गप्प राहिली तर तिचा बळी जाईल आणि तिला नेहमीच शांत राहावे लागेल. ती शांतपणे खोलीत जाऊन झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघी मायलेकी विचार करत बसल्या होत्या. त्या दोघीही तिच्या झोपेत उठण्याची वाट बघत होत्या. सुमन तिच्या आईला म्हणाली, आई, तुझी सून अजून झोपेतून उठली नाही. तू हा कोणता नियम बनवला आहेस? अगं आई, तिला लवकर उठायला सांगत जा, मला चहा प्यावासा वाटतोय. पण मला सांग, ती दररोज तुला इतक्या उशिरापर्यंत चहा देत नाही का? अगं नाही, ती मला रोज सकाळी लवकर लवकर चहा देते, पण कोणास ठाऊक आज ती लवकर उठली का नाही. तिला आधीच बजावून सांगितले होते मला सकाळी लवकर चहा लागतो. थांब, मी तिला पाहून येते. असे बोलून सावित्रीताई उठून जाऊ लागल्या. पण सुमन म्हणाली, आई, जर ती झोपली असेल तर तिला चार शिव्या देऊन उठव, तिला दया दाखवण्याची काही गरज नाही. दोघींचे बोलणे सीमा त्यांच्या खोली बाहेरच्या खिडकीजवळ उभी राहून ऐकत होती. त्या मालेकीचे बोलणे ऐकून तिला आश्चर्य वाटले. जेव्हा तिने सावित्रीताईंना तिच्या खोलीत येण्याबद्दल बोलताना ऐकले तेव्हा ती पटकन तिच्या खोलीत जाऊन बेडवर झोपली आणि झोपेचे नाटक करू लागली. मग सावित्रीताई आत येताच मोठ्या आवाजात म्हणाल्या, ए महाराणी, अगं ए, तुझे घड्याळ बंद पडले की काय? इतक्या उशिरापर्यंत झोपतात का? तिकडे माझी मुलगी चहाची वाट बघत बसली आहे आणि ही महाराणी इथे चादर ओढून झोपली आहे. असे म्हणत सावित्रीताईंनी सीमाची चादर ओढली. आईचे बोलणे ऐकून बाथरूममधून आंघोळ करून आलेला विजय म्हणाला, काय झालं आई, इतक्या सकाळी अशी का ओरडत आहेस? आपल्या मुलाला पाहून सावित्रीताई म्हणाल्या, घ्या, म्हणजे नवऱ्याची आंघोळसुद्धा झाली आणि बायको अजून बेडवर पसरली आहे. काय जमाना आला आहे रे देवा. अरे विजय, मी ओरडते, ही महाराणी अजून झोपली आहे. आमच्या चहाची वेळ झाली आहे. तिला माहीत आहे की मला रोज सकाळी लवकर चहा लागतो, मग ती आज का नाही उठली? विजय काही बोलण्यापूर्वीच सीमा म्हणाली, विजय, मला बरं वाटत नाहीये, मला चक्कर येते, म्हणूनच मी उठू शकले नाही. तू खोटे का बोलत आहेस? तुला पाहून तर असे अजिबात वाटत नाही की तू आजारी आहेस. सरळ सांग की तुझी नणंद घरी आली आहे म्हणून तुला झोपायला निमित्त हवे आहे. अगं थोडी तरी लाज बाळग. सावित्रीताई म्हणाल्या. सीमा पुढे काहीतरी बोलणारच होती तेवढ्यात विजयने तिला अडवले आणि म्हणाला, अगं सीमा, तू उठू नकोस, तुझी तब्येत ठीक नाही ना? थांब, मी चहा करून देतो. आईला सीमाला हे योग्य वाटले नाही, कारण ती खरंच आजारी नव्हती. पण ती काही न बोलता लगेच उठून स्वयंपाकघरात गेली आणि सासूला आणि नंदेला चहा बनवून दिला. त्यानंतर विजयच्या हातात पॉलिथिनमध्ये गुंडाळलेल्या भाकरी देत म्हणाली, हे घ्या आणि उघडून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमची आई आणि बहीण किती खरे बोलतात. विजयने ते उघडून पाहिले तेव्हा तो आश्चर्यचकित झाला, कारण त्यात दोन भाकरी होत्या. त्या दोघांचे बोलणे ऐकून सुमन त्यांच्या खोलीत आली आणि विजयच्या हातातील भाकरी पाहून आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, अरे ही भाकरी कुठून आली? मग सीमा म्हणाली, ताई ढोंग करण्याची गरज नाही, मी ह्या भाकरी कचऱ्याच्या डब्यातून घेतल्या आहेत, ज्या तुम्ही लोकांनी काल पॉलिथिनमध्ये बांधून फेकून दिल्या होत्या. या त्याच भाकरी आहेत ज्या काल मी आईसाठी बनवल्या होत्या. आपले पितळ उघडे पडले असल्याचे पाहून सुमन रागाने म्हणाली, वहिनी उगाच काही बोलू नकोस, मला याबद्दल काही माहीत नाही. आईने स्वतः मला फोन करून सांगितले की तू तुझ्या माहेरी जाताना तिला रात्रीच्या जेवणासाठी शिळी भाकरी ठेवून गेली आहेस. मग सीमाने तिच्या फोनमधील रेकॉर्डिंग सर्वांसमोर चालू केले, ज्यामध्ये काही वेळापूर्वी सुमन तिच्या आईला सीमाविरुद्ध भडकवत असल्याचे बोलणे रेकॉर्ड झाले होते. हे ऐकून विजय त्याच्या बहिणीवर खूप रागवला. तो म्हणाला, ताई खरे तर मला तुझे कौतुक करावेसे वाटते, कारण आजपर्यंत कोणीही आईला नियंत्रित करू शकले नाही, पण तू केलेस. पण जर तू आईला काहीतरी चांगले शिकवले असते तर मी खरोखरच तुझे कौतुक केले असते. पण आता मला तुझे तोंडही पाहावेसे वाटत नाही. तू तुझ्या भावाच्या संसारात आग लावत आहेस. आणि आई, तुला चूक काय बरोबर काय हे देखील कळत नाही का? की तुझ्या डोक्यावर परिणाम झाला आहे? तू सीमाला इतके दिवस चुकीचे समजत होतीस आणि त्याचा सगळा फायदा ताईने उचलला. तू बघतेस ना, कालपासून इथे येऊन बसले आहे. मग सीमाला माहेरी नाही का? काल तू सीमाला माहेरी जाताना किती कांगावा केला होतास. सगळे नियम कायदे सुनेसाठी, मग तुझ्या मुलीसाठी काहीच नियम नाहीत का? सुमन लाजून मान खाली घालून उभी राहिली. विजय पुढे म्हणाला, तुमच्या दोघींच्या सगळ्या खोट्या गोष्टी आता उघड झाल्या आहेत. आता काही बोलायचे शिल्लक आहे का तुमच्याकडे? आणि ताई, जर तुला वाटते ना की इथे आईवर खूप अन्याय होतोय, तर मग घेऊन जा आईला तुझ्याबरोबर. खर्चाची चिंता करू नकोस, सगळा खर्च मी देईन. भावाचे बोलणे ऐकून सुमनने कटाक्ष टाकला आणि थोड्या उपवासाने म्हणाली, मी आईला कशाला नेऊ माझ्या घरी? माझ्या घरी माझी सासू आहे, ते काय कमी आहे का? आणि आईचे काय, तिला कुठे काय बोलायचे समजते. आणि हो, एक सांगायचे राहिलं, मला मगाशी माझ्या नवऱ्याचा फोन आला होता, मला आता लगेच निघावं लागेल. असे बोलून सुमन ताडकन खोलीबाहेर निघून गेली.
सावित्रीताई मात्र हे सर्व पाहून बिथरून गेल्या. विजय शांतपणे स्पष्ट शब्दात आईकडे पाहून म्हणाला, पाहिलं ना आई, जिच्यावर तू एवढा विश्वास ठेवला ती तुझी मुलगी जाताना काय बोलून गेली तुझ्याबद्दल. आणि ज्या सीमावर तू रोज बंधने घालतीस तिने काल रात्री उशिरा येऊनही तुझ्यासाठी स्वयंपाक बनवला. जर तिला ताईचा लबाडपणा लक्षात आला असता तर ह्या भाकरी तिला कालच कचरापेटीतून बाहेर काढता आल्या असत्या. पण सीमाच्या मनात तुमच्यासारखे कपटीपणा नाही. आई, मग आता तूच ठरव, तुला सुनेसोबत प्रेमाने राहायचे की आम्ही दोघे वेगळे राहायला जाऊ. हे ऐकता सावित्र्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या थरथर पुढे म्हणाल्या, बाळांनो, मीच चुकले. सून परक्या घरातून येते म्हणून आपण तिला परकीच मानतो, पण खरे तर ती मुलीपेक्षा जास्त आपली असते. हे मला इतके दिवस का कळले नाही देव जाणे, पण आता मला माफ कर. सुनबाई, हे घर तुझेच आहे ना? तुला हवे तसे तुला ड्रेस घालायचा तर होता ना, तर ड्रेस घाल, शर्ट घाल, पण एकटीला सोडून जाऊ नकोस बाळा. असे बोलून सावित्रींना सुनेसमोर हात जोडले. सीमा थोडी ओलावलेल्या डोळ्यांनी पुढे आली आणि सावित्र्यांचा हात हातात घेतला आणि म्हणाले, आई, हात जोडून मला लाजवू नका. तुम्हाला वेळेत सर्व काही समजले तेच माझ्यासाठी पुरेसे आहे आणि हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. असे म्हणत सीमाने आपल्या सासूला मिठी मारली. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.